पाटोदा तहसील कार्यालयाच्या भिंती रंगल्या गुटख्याच्या पिचकाऱ्यांनी. पाटोदा प्रतिनिधी गणेश शेवाळे. तहसील कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी जात असतात. कार्यालयाकडे जाणाऱ्या जिन्यातील भिंतीवर व परिसरात कोणतीही धूम्रपान अथवा या ठिकाणी थुंकू नये असा बोर्डसुद्धा असतानाही या परिसरातील जिन्याच्या भिंतीवर अनेक ठिकाणी पिचकाऱ्या मारलेल्या आढळून येत आहेत. तसेच जिन्यातील भिंतीवर कॅमेरासुद्धा असल्याने या कॅमेऱ्यामध्ये थुंकणारे व धूम्रपान करणाऱ्या व्यक्तीवर प्रशासनाने कधी दंडात्मक कारवाई केली आहे का? या ठिकाणी लावलेले फलक व C C T V camera हे शोभेच्या वस्तू बनलेले आहेत का, असाही सवाल उपस्थित होत असून कार्यालयाच्या इमारतीमध्ये थुंकणाऱ्या व धूम्रपान करणाऱ्या व्यक्तीवर तर काही कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी हे सुद्धा धूम्रपान करत असताना दिसतात. या अधिकाऱ्यांवर व कर्मचाऱ्यांवर कारवाई कधी होणार असा मोठा प्रश्न उपस्थित असलेला पाहावयास मिळत आहे.